तर हॅलो, कसे आहात सर्वजण? तर बघा, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, इकडं मम्मीची पूजा करणं चालू आहे. आज गुरुवार असल्यामुळं बघा, तर सकाळची मम्मीची पूजा चालू आहे. मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करून मम्मी पूजा वगैरे करते.
तुला जवळ असून.
आ?
तुळशी हे झालं पाहिजे.
हम्म. काय?
तुळशी बोटाने नाही मारत. मम्मी काय कर माहिती का? तुळशी आहे ना, सगळ्या कैची काप आणि पूर्ण पाणी राहिलं पूर्ण टाक, मग तुला डबल टाक, डबल उघड.
जर त्या उचलून टाकले ना, कोमोड काय सांगते, ते कोरपडून टाकते कोणी.
हा ना, मग कोर उठू नको, ते कापासं कमी करते.
येस. तर हॅलो, नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर जे कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर, तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि माझं नाव आहे प्रियंका. तर चला, आजचा विषय आहे की आज पिल्लूंना असा मार खाल्लेला आहे, धपाधप धपाधप. त्यांनी तर मार वेगळाच खाल्ला. आणि निकिताला काल हॉस्पिटलमध्ये जाऊन आणलं, त्याच्यामुळं काल काही लाईव्हला वगैरे आले नव्हते मी. तर भरपूर जण म्हणत होते, ताई आम्ही वाट बघत होतो, तुम्ही काही लाईव्हला आलेच नाही. माझी पण तब्येत बरोबर नव्हती आणि तिची पण बरोबर नव्हती. आणि तिला जर ताप वगैरे आली तर मग बाळाचं पण तब्येत बरोबर नसते, त्याच्यामुळं मग काही येणं झालंच नाही काल लाईव्हला. आणि ते प्रत्येकाला नाही सांगू शकत, म्हणून व्हिडिओ काढते मी. आता बरी आहे माझी पण तब्येत, कारण का सांगितलं होतं ना, पायाचा नख तो जास्त दुखत होता, मग त्याच्यामुळं ते डॉक्टर म्हणे काढावंच लागेल म्हणे. आणि तिला ताप वगैरे जास्त येत होती, तर तिची ताप काही राहत नव्हती. मग म्हटलं बाळाला पण ताप येईल, त्याच्या आधी तिला हॉस्पिटलमध्ये न्या. तर आणलं तिला हॉस्पिटलमध्ये. आता तिची छान आहे तब्येत आणि माझं पण नख व्यवस्थित आहे, नाही तर मग तो काढावाच लागेल म्हणे जर बरा नाही झाला तर. आणि आज तर पिल्लूंनी असा धिंगाणा केला, लई मार खाल्लेला आहे त्यांनी. बघा पुढचा व्हिडिओ. पिल्लू का करते बाबू? का करते? ट्रॅक्टर खेळते. आईचा मार कोणी खाल्ला बाबू? आईनं कोणाला मारलं? हा, कुठं मारलं बाई? पाठीत मारलं, गालावर? गालावर मारलं. तू काय केलं? काय केलं? काय केलं तू? हा, नीट सांग ना, काय केलं तू? वरती गेलता ना? वरती हाणतच आणलं नाही ना मग खाली. मग असं येड्यावानी नाही करू. आ, असं आईला परेशान नाही करू. होय रे, इकडे बघ. हा, तू नीट नाही चाललो होतो का?
काय उलट चालत होता का तू? तुला मारच चाललं मग आईनं खाली. आज पहिली वेळेस मार खाल्ला तू पिल्लू. आ मार खायचे काम करू नको. इकडं बघ, इकडं बघ, वरती बघ. मार खायचे काम करू नको तू, नीट राय. हा म्हण आता आईला नाही परेशान करत म्हणा. म्हण, हसू नको म्हण, परेशान नको करू म्हणा.
आई म्हणते आई.
हा.
ऐकत नाही मला.
आई तुला परेशान करते? लय आगाव आहे तू. आईला परेशान करतो का आई तुला करते? मम्मी, ए पिल्लू म्हणतो की आई मला परेशान करती. काय म्हणली आई? पाव का म्हणली तुझी सोय? आई म्हणते पाव का म्हणते तुझी सोय? सोय पाव का? वरती काऊन वरडू लागला म्हणे येड्या, असं परेशान नाही करू.